वास आहे.
राज खिलारे.
राज खिलारे अशी कुस्ती लागत्या. विलासभाऊ, तुम्ही कुस्तीचा निकाल द्यायला तिथेच थांबा. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. राहुल मोरे, आपणाला उपाध्यक्ष आनंदा भोसलेंची सूचना आहे, कुस्ती आत सोडा. प्रदीप पाटील हात वरती कर आलेला आहे. तिकडे जरा छोटे कुस्ती संजय भाऊ ही म्हणते छोटी. 14 नंबरचे देणगीदार आहेत. जगन्नाथ निवृत्ती महिंद आलेत का संजय भाऊ? जगन्नाथ निवृत्ती महिंद आज तुला कुस्ती लावून घ्या. संजय भाऊ, तुम्हीच पण थांबा. प्रदीप पाटील भाऊ हात वरती कर, गाव शिकतोर आणि प्रथमेश पाटील रेठरे जोडून लावल्या. हा पंच म्हणून अशोक पाटील आत्या करमाळा, अशोक पाटील करमाळ्याचे उपसरपंच अशोक पाटील आत्या कुस्ती लागते. या बाजूला जगन्नाथ मामा हात वरती करा यांच्या वतीनं. जगन्नाथ निवृत्ती महेंद्र हात वरती करा, कुस्ती लावून घ्या. कुस्ती पहा, ही कुस्ती गोलावरती शंकर पाटील त्या कुस्तीला पंच आहेत.
इथं आणा, इथं आणा.
श्री चोरमारे आखाड्यावरती लढतोय श्री चोरमारे.
इकडे तोंड करा इकडं. हो साहेब, हो साहेब, हो इकडे तोंड करा.
5 नंबरचा पहलवान मयूर पाटील आणि साईराज पवार ताबडतोब या.
एक मिनिट.
त्या कुस्तीला कायमस्वरूपी शिल्ड आहे. कैलासवासी रघुनाथ पांडुरंग पाटील शेठ यांच्या स्मरणार्थ. आणि श्री चोरमारे विजय झाला. श्री चोरमारे टाळी तरी वाजवणार टाळे. हा, आणि खिशात हात घालून त्याला काहीतरी द्या. सहानुभूतीच्या 100 शब्दापेक्षा मत्तीचा एक हात श्रेष्ठ असतो. या गरीबा घरचं पोरगा आहे, गरीबा घरचं.
ए बाळा ए.
वडील काय करतात? चरणच्या बाजारपेठेत वडापाव भजी तळतात. श्री चोरमारे बाळा फिर तिकडे त्या बाजूला. विलास पाटील यांच्या वतीने 51 रुपये. मान्य जयकर सर हात.